सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुण्यात अठ्ठेचाळीस तासात खुनाच्या घटना, पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः तीन तेरा वाजलेत. पोलिसांचा धाक उरलाय का नाही असा प्रश्न निर्माण झालाय, कारण पुण्यामध्ये अठ्ठेचाळीस तासात पाच खुनाच्या घटना घडल्या आहेत. सिंहगड रोड, वानवडी, कोंढवा, वाघोलीमध्ये हत्येच्या घटना घडल्या आहेत. पाच घटनांमधील पहिली सिंहगड रोड येथे नऱ्हे परिसरामध्ये पेट्रोल चोरीच्या संशयावरून चौघांकडून वीस वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली आहे. दुसरी घटना सिंहगड रोड येथे गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान झालेल्या वादातून तीन अल्पवयीन तरुणांकडून एकाची हत्या करण्यात आली आहे. तिसरी घटना वाघोली येथे वडिलांच्या टकल्या म्हणण्यावरून वाघोली लोहगाव मार्गावर एकाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. चौथी घटना वानवडी येथे कॉलेजला चाललेल्या अल्पवयीन तरुणावर पूर्ववैमनस्यातून कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली आहे. पाचवी घटना कोंढव्यामध्ये मीनाताई रुग्णालयासमोर बबलू उर्फ शेगडीवाला नावाच्या व्यक्तीच्या डोक्यात सिमेंटचा ब्लॉक घालून खून करण्यात आला आहे. अठ्ठेचाळीस तासात पाच खुनाच्या घटना घडल्यामुळे पोलिसांचा धाकच उरला नाही असा संतप्त प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे.
भगत हा पेट्रोल चोरीच्या संशयावरून काही व्यक्ती त्याला त्या ठिकाणी पकडला आणि काही त्या ठिकाणी त्याला मारहाण झाली. त्या मारहाणीमध्ये तो त्या ठिकाणी नंतर नवले हॉस्पिटल ॲडमिट होता चार पाच दिवस. नंतर शेवटी तो पुन्हा हॉस्पिटल ॲडमिट असताना त्याचं निधन झालेलं आहे. या प्रकरणामध्ये सुरुवातीला आपण तीनशे सव्वीस तीनशे सातचा गुन्हा दाखल केला होता. यातले तीन आरोपींना दुसऱ्या दिवशी आपण अटक केलेले आहेत आणि यातला जो चौथा आरोपी आहे कुटे म्हणून सुशांत कुटे अजून याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आहे.
मृतकचे नाव बबलू शेगडेवाले असे आहे. ते भिकारी काम करणारे माणूस होते. त्यांच्यावर दगड टोचून मारलेले दिसून आले. त्यानंतर आम्ही तिकडाच्या आजूबाजू सगळं पुरावा वगैरे गोळा करून खात्री केली असताना त्यांच्यामध्ये ते असे करणारा माणूस आहे. त्यांचे नाव आहे विकास चेत्री म्हणून आहे. ते पण बिगारी काम करणार आहे. त्यांचं निष्पन्न झालेले आहे. त्यांना पण आम्ही ताब्यात घेतलेले आहे.